नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, नेवासा आणि अहिल्यानगर या दोन्ही ठिकाणी माझे होमिओपॅथी क्लिनिक्स असून या क्लिनिक्सच्या माध्यमातून मी मणक्याचे त्रास आणि सांध्याचे त्रास या संदर्भात ज्या रुग्णांना त्रास होतात, खुब्याची खराबी असो किंवा मणक्यात नस दबणे, गादी दबणे असो, या संदर्भात उपचार करतो आणि त्यामुळे असंख्य रुग्णांना समाधानकारक फरक होऊन त्यांच्या शस्त्रक्रिया आत्तापर्यंत टळत आलेल्या आहेत. अशा असंख्य प्रतिक्रिया आपण आमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून नेहमी ऐकता. अशीच प्रतिक्रिया आज आपण श्री जालिंदर कुमावत, जे की अ, गंगापूर येथून आलेले आहेत आणि दोन हजार वीसमध्ये मी त्यांचं ट्रीटमेंट केलं होतं. तर होमिओपॅथी कशी दीर्घकाळ टिकणारा फरक देते हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. कुमार साहेब नमस्कार.
नमस्कार.
हां, तर साधारणतः काय त्रास होता तुम्हाला दोन हजार वीसमध्ये?
मला दोन हजार वीसमध्ये मणक्याचा त्रास होत होता.
बरं.
अ, गादी दबली होती आणि त्याच्यामुळं हाताला मुंग्या येणे, पायाला मुंग्या येणे आणि अ, जे पायाचे नख वगैरे आहे ना, त्यांची झीज झाली होती.
हां. बरोबर. हां हां पायाच्या नखांची झीज पण झाली होती.
ती झीज झीज पण झाली होती ती आणि मणका दुखत होता.
आणि बरोबर. तर मणक्याच्या त्रासाने काय काय व्हायचं? तोल वगैरे काही जायचं असं काय?
हो, तोल जायचं, चक्कर आल्यासारखं व्हायचं.
तोल जायचा. बरोबर आहे. मग एवढा सगळा त्रास होता आणि मग तुम्ही यासाठी काही ऑपरेशन वगैरे कुणी काही सुचवलं होतं असं काही?
तर हो. नाही, मी ॲलोपॅथिक खूप ट्रीटमेंट घेतलं, पण त्याने काही फरक पडला नाही.
बरं. नाही. हां.
अ, तुमचा यूट्यूबवर व्हिडिओ बघ बघितला मी आणि तर त्या म तुमच्याकडे विलाज म्हणून मी क करायला आलो.
असं. हां. बरोबर.
पण दोन हजार वीसमध्ये मी आलतो तर मला खूप फरक पडला त्याने.
हं. बरं.
एक सहा महिन्याची ट्रीटमेंट घेतली होती तुमच्याकडे, तर मला खूप फरक पडला.
अच्छा, बरं बरं. हां. हो.
त्याच्यानंतर कुठलाच त्रास झाला नाही.
साधारणतः दोन हजार वीस पासून तर चोवीस पर्यंत तुम्हाला चांगल्यापैकी बरं वाटलं.
हो, खूप बरं वाटलं.
बरोबर. त्यानंतर एकदा कोविडचा मध्ये अ, हे येऊन गेला, त्यानंतर थोडा तुम्हाला त्रास जाणवला, परंतु आपण एकदा औषध दिलं, मग नंतर तुम्हाला परत बरं वाटलं.
हो, त्रास झाला होता. हो, बरं वाटलं.
तर एकंदरीत काय सांगताल होमिओपॅथीबद्दल?
होमिओपॅथिक म्हणजे असं औषध वाटतं की मला ते घेतल्याने अ, दीर्घकाळ तुम्हाला आराम मिळू शकतो.
हं. मिळू शकतो.
ऑपरेशन वगैरे करायची काही गरज नाही आहे, कारण
गरज पडत नाही. तेवढ्या प्रमाणात त्रास तुम्हाला कमी होताना दिसतो? होतो.
हो, त्रास कमी होतो. कारण माझ्या एक जोडीदाराचं बघितलं, त्याचं ऑपरेशन झालं, त्याला फरक नाही पडला.
बरोबर. अच्छा, ऑपरेशन करूनही फरक पडला?
फरक नाही पडला, ते बेल्ट वगैरे लावून त्याला बसावं लागतं.
असं म्हणजे अश
पण मी तुमच्याकडे इलाज केला तर मला खूप चांगल्या प्रकारे फरक पडला.
हां. बरोबर आहे. त्यांच्या मिसेसही त्यांच्याबरोबर आहेत. अ, तर ताई नमस्ते. काय वाटतं तुम्हाला त्यांच्यामध्ये काय बदल दिसतो?
त्यांच्यामध्ये खूप पहिल्यापेक्षा खूप फरक पडलेला आहे.
हं, हं.
आणि ॲलोपॅथीच्या तरी साईड इफेक्ट काहीतरी होतोच त्यांना, नंतर त्रास होतो. पण होमिओपॅथिकनी त्यांना अजिबात त्रास होत नाही आहे.
बरं. म्हणजे तुम्हाला याचा दुष्परिणाम कुठं काही दिसला नाही?
दुष्परिणाम कोणताही प्रकारे होत नाही त्यांना.
बरोबर आहे. आणि त्याबरोबर तुम्हाला फायदाही होताना दिसला.
त्यामुळे हां.
ठीक आहे, ठीक आहे. नक्कीच धन्यवाद तुम्हा दोघांना या प्रतिक्रियाबद्दल. मित्रांनो, नक्कीच अशा पद्धतीने होमिओपॅथी ही सक्षमरित्या काम करताना दिसते. शिवाय त्याचे कु कुठलेही साईड इफेक्ट्स किंवा दुष्परिणाम नसतात. शिवाय दीर्घकाळ टिकणारा फरक मिळतो. शस्त्रक्रियेसारखी गोष्ट ज्याला जी किचकट असते किंवा ज्यामुळं इतरही समोर शंका निर्माण होतात, अशा काही गोष्टी असतात त्या टळताना आपल्याला या उपचार पद्धतीने दिसतात. म्हणून आपण इतरांना नक्कीच याचा फायदा करून द्यावा. माझा पत्ता आहे काटे मल्टी होमिओपॅथी, ज्ञानेश्वर महाविद्यालय परिसर, नेवासा फाटा रोड, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आणि अहिल्यानगर येथे माझी दुसरी शाखा आहे जी की ऑरम ऑरम बिल्डिंगमध्ये आहे. त्याच्या सहाव्या माळ्यावरती आपण सहाशे एक नंबरच्या ऑफिसमध्ये मला शनिवार आणि रविवार तिथे भेटू शकता. नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता. याच नंबरवरती माझा संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये कॉल करून फ्री सल्लाही घेऊ शकता, आप आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता आणि माझा ऑन अपॉइंटमेंट याच नंबरवरती मला भेटण्यासाठी वेळही निश्चित करू शकता. धन्यवाद.